नमस्कार मित्रांनो, समोर दिसत असलेला हा फोटो कोणाचा आहे हे आपण ओळखू शकता का? या फोटोत दिसणारी ही चिमुकली आज बॉलिवूडची सुपरस्टार आहे. आज ही एक यशस्वी अभिनेत्री आहे. अनेक हिट चित्रपट या अभिनेत्रीने दिले आहेत. पण या ब्लॅक अँड व्हाईट फोटोमध्ये दात तुटलेली, मोठे डोळे असणारी ही चिमुकली कोण आहे हे फोटो पाहून पटकन ओळखणं थोडं कठीण जाऊ शकतं. ही अभिनेत्री आहे बॉलिवूडची क्वीन रवीना टंडन. हा फोटो रवीना टंडनच्या बालपणीचा आहे. हा फोटो रवीना टंडनने स्वतः फेब्रुवारी 2022 मध्ये तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये शेअर केला होता. रवीनाने तिच्या वडिलांसोबतचे काही फोटो तिच्या सोशल मीडियावर पोस्ट केले होते. त्यातीलच हा देखील एक फोटो होता. या फोटोमध्ये रवीना तिचे दिवंगत वडील रवी टंडन यांच्यासोबत दिसत आहे. रवीनाचे वडील रवी टंडन हे दिग्दर्शक आणि निर्माते होते. त्यांनी अनेक चित्रपट बनवले होते. रवीनाला सुरुवातीपासूनच चित्रपट जगताचे वातावरण घरी मिळाले. ती मोठी झाल्यावर तिने अभिनयाच्या जगात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तिने 1991 मध्ये आलेल्या पत्थर के फूल या चित्रपटातून आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीची सुरुवात केली. यानंतर तिने कधीही मागे वळून पाहिले नाही. बॉलिवूडमधील सर्वात यशस्वी अभिनेत्रींपैकी एक अशी तिची ओळख आहे. रवीनाने तिच्या काळातील जवळजवळ प्रत्येक मोठ्या अभिनेत्यासोबत स्क्रीन शेअर केली आहे. बॉलिवूड व्यतिरिक्त तिने दक्षिण चित्रपटांमध्येही काम केले. रवीनाने 2004 मध्ये उद्योगपती अनिल थडानीशी लग्न केलं. दोघेही दोन मुलांचे पालक आहेत. रवीनाची मुलगी राशा थडानी आणि मुलगा रणबीर थडानी आहे. रवीनाप्रमाणेच तिची लेक राशाने देखील बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवलं आहे. राशाने अलीकडच अजय देवगणच्या आझाद चित्रपटातून तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री रवीना टंडन आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.